नमस्कार, Lokshakti TV one YouTube channel मध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आमंत्रित केलेले पाहुणे आहे श्रमिक कल्याण कामगार संघटनेचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष तानाजी शिंदे साहेब. त्यांची विशेष अशी मुलाखत घ्यायचं कारण असं आहे की ते कामगारांवर काम करतात. मग तो कामगार गौंडी कामगार असन, महिला कामगार असन किंवा शेतमजूर असन, या सर्व घटकावर हे श्रमिक कल्याण कामगार संघटना हे काम करते. त्याचबरोबर त्याचं जे नेतृत्व करतात ते म्हणजे तानाजी शिंदे साहेब, तानाजी शिंदे सर. तर आज आपण त्यांना त्यांची एक मुलाखत घेणार आहोत आणि त्यांना काही विशेष असे प्रश्न विचारणार विचारणार आहेत. तर त्यामध्ये आपण त्यांना असं विचारणार आहेत की श्रमिक कल्याण कामगार संघटनेअंतर्गत, नमस्कार श्रमिक कल्याण कामगार संघटनेअंतर्गत आतापर्यंत आपण कोणकोणती कामं केली?
नमस्कार, श्रमिक कल्याण कामगार संघटनेच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रभर दौरे केले, वाड्या वस्त्यांना फिरलो, गौंडी, सुतार, प्लंबर, इलेक्ट्रिशियन, मजूर कामगार यांना सर्व श्रमिक कामगाराची व श्रमिक कल्याण कामगाराची पूर्ण माहिती दिली.
हो. हम्म.
वाड्या वस्त्यावर जाऊन कुठल्या कुठल्या योजना आहे, मुख्यमंत्री, मंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या आवास योजनेतून अठ्ठावीस योजना आहे.
हम्म. हम्म.
त्या अठ्ठावीस योजनांचा कसा श्रमिक कामगारांपर्यंत लाभ पोहोचत असंच आमची एक श्रमिक कल्याण कामगार संघटना आहे.
हो. हम्म.
त्या माध्यमातून आम्ही श्रमिक कामगारांचे वेळोवेळी काही प्रश्न असतील त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून त्यांच्या प्रश्नाला आम्ही प्रत्येक वेळोवेळी त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम करत आहे.
हम्म. श्रमिक कल्याण कामगार संघटना अंतर्गत तुम्ही ज्या काही योजना आहेत त्या सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवता, त्यातून प्रशासनाच्या तुम्हाला अडचणी निर्माण होतात का? मग त्याच्यात ग्रामसेवक असन, बीडीओ असन, तहसीलदार असन, यांच्याकडे ह्या मागण्या घेऊन तुम्ही जातात त्यावेळेस कोणकोणत्या अडचणी तुम्हाला निर्माण होतात?
आता खरी वस्तुस्थिती सांगायची म्हणजे पारनेर तालुका आहे तो ग्रामीण भाग आहे.
हम्म. हम्म.
या असे नगर शहरामध्ये जेवढे तालुके आहेत सगळे ग्रामीण भाग आहे.
हा.
ग्रामीण भागामध्ये बीडीओ, सीओ साहेब, ग्रामपंचायत ग्रामसेवक यांचे सही शिक्के हे नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र हे शासनाने जे जारी केलेले आहे त्याच्यावर सही शिक्के टेकेला आणि ग्रामसेवक पाहिजे.
हम्म. हम्म. हा. हम्म. हा. हम्म.
तर ग्रामसेवक कोण व ग्रामपंचायत कोण, प्रत्येक कामगाराला जे गौंडी आहे, खरे सुतार आहे, खरे इलेक्ट्रिशियन आहे, मजूर कामगार आहे, डबर कामगार आहे, हे खरे कामगार आज ग्रामीणमध्ये पूर्ण वंचित आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि ह्या सही शिक्क्यांची अडवणूक बीडीओ पासून तर ग्रामपंचायत ग्रामसेवक पासून सरपंचापासून हे वेठी धरले जाते.
हा. हम्म. मग हे सही शिक्के तुम्हाला देती नाही, विटीच धरतात.
हा सगळे.
मग जर ते तुम्हाला असे काय विटीत धरतात तर तुम्ही त्यासाठी भविष्यात कोणकोणत्या गोष्टींकडे किंवा कोणकोणत्या बाबीकडे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी तुम्ही काम करणार आहे?
आता पहिल्या प्रथम आम्ही जे काही प्रश्न आहे या सही शिक्क्यांबाबत पूर्ण ग्रामीणमध्ये अडवणूक होती कामगारांची.
हम्म. हा.
जे खरे कामगार आहे, सरपंच, ग्रामसेवक यांना हे वस्तुस्थिती गावचा नागरिक आहे या तत्वाने काय काम करतो, महिला असो पुरुष असो, हे सर्व जाणकारी असून सुद्धा का ह्या लोकांची जाणून जाणीवपूर्वक माझं गाव पिंपळगाव रोट आहे, सरपंच उपसरपंच बाराही महिने ग्रामपंचायतीत नसतात व ग्रामसेवक असतो तो कुठल्याही कामगाराला कुठलेही ऐकून घेत नाही, तो त्याच्या अटी व नियमावर बंधन करतो.
हा हा. हम्म. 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 हम्म.
पण ठेकेदार जे आहेत ते कुठल्याही कामगाराला बँकेतून पगार त्याचा दिला जात नाही.
हा. हम्म.
असे मी प्रत्येक गावोगावी जाऊन जिथं कंस्ट्रक्शन कामं चालू आहे ठेकेदारांशी चर्चा केली तालुक्यामध्ये, तर त्यांचं असं आढळण्यात आले का कुठलेही त्यांचं हजेरीपत्र नाही व त्यांचं कुठलाही जो पगार आहे तो मंथली असा महिन्यावर किंवा काही असा बँकेमध्ये देत नाही.
हम्म. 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 देते ना.
आठवडा गावचा बाजार असतो जो वार ठरलेला आहे, त्या वार बा-, बाजारच्या दिवशी त्या कामगारांना रोख स्वरूपात असे पैसे त्यांना पगार दिला जातो.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळं जे शासनाचे नियम आहे, अटी आहे का नव्वद दिवसाच्या प्रमाणपत्राला तुमचे बँकेचं जे पगार स्लिप आणा, आपले हजेरी बुक आणा, हे असं ग्रामीणमध्ये कुठेही मला आढळून आलं आढळलेलं नाहीये.
हम्म. हम्म. कुठे अजिबात होत नाही आणि हे सगळं धाब्यावर बसून काम केलं जातं म्हणजे.
व ग्राम जे हे सगळं धाब्यावर बसून काम केलं जातं.
हा.
आणि हे काय जे गरिबांना न्याय पाहिजे तो न्याय हा मिळत नाही.
हम्म. हम्म. श्रमिक कल्याण कामगार संघटनेअंतर्गत तुम्ही कोणकोणत्या घटकांवर काम करता आणि कोणकोणते घटक तुमच्या संघटनेत अंतर्भूत होतात?
आता घटक संघटनेच्या माध्यमातून पहिले तर अधिकृत नोंदी केल्या जातात.
हम्म. हम्म.
दुसरी गोष्ट त्यांना ते कामाचे हातारे मिळतात, गवंडी असेल, सुतार असेल, जे जे साहित्य लागतं हे केंद्र शासन गव्हर्नमेंटच्या योजनानुसार त्यांना पेट्या मिळवून दिल्या जातात.
हम्म. हा. हम्म.
पेट्या मिळाल्यानंतर गृह उपयोगी वस्तू आहे, भांडी संच तो दिला जातो.
हम्म. हा. हा.
त्यानंतर जे काही मुलांचे शिक्षण वृत्ती आहे, जे अधिकृत नोंदीमध्ये त्यांच्या मुलीचा विवाह आहे, त्या अर्थसहाय्याची मदत आहे, पन्नास हजारापर्यंत त्यांची तरतूद आहे.
हम्म. हा. हम्म. हम्म.
शिक्षणवृत्तीसाठी पहिली ते बारावी शेवटच्या वर्षापर्यंत शिक्षणाची पात्रता जशी असेल पंच्याहत्तर टक्केच्या वरती, त्याचे बी लहान कामगारांच्या मुलांना शिक्षणवृत्ती म्हणून फायदा मिळतो.
हम्म. हा. हम्म. हम्म.
असे अठ्ठावीस योजना आहेत आणि आपली श्रमिक कल्याण कामगार संघटना अठ्ठावीस योजनांना काम करते.
हा. तर सध्या श्रमिक कल्याण संघटनेचं ध्येय उद्दिष्ट काय राहणार आहे? भविष्यात श्रमिक कल्याण संघटनेचा चेहरा कसा असणार आहे?
श्रमिक कल्याण कामगार संघटना एक अशी काम करते का श्रमिक कल्याण कामगार जे आहेत, गवंडी, सुतार, पेंटर, कार्पेंटर, वेल्डर, गवंडी, फरची, लादी कामगार, या जे त्यांना कुठल्याही घटकामध्ये घ्या, कुठल्याही कामामध्ये त्यांना कुठल्याही अडचणी भासल्या तर आपली श्रमिक कामगार संघटना त्यांच्या पाठीशी उभी राहून त्या प्रत्येक प्रश्नाला न्याय मिळवून देण्याचं काम हे संघटना प्रत्येक ठिकाणी जाऊन प्रत्येक कामगारापर्यंत पोहोचवण्याचं काम हे संघटनेच्या माध्यमातून केलं जातं.
हम्म. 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 हा. हम्म. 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 मध्यंतरी आपण काय योजना महिलांना मिळवून दिल्या, बांधकामगारांना पण मिळवून दिल्या, तर त्याचं कसं काम होतं, ते स्वरूप कसं होतं आणि त्याच्यात तुम्ही यशस्वी कसे झाले?
त्याच्यात स्वरूप असं आहे का मी स्वतः गेले आठ महिने झाले, दहा महिने झाले, वाडी वस्ती जिथं कंस्ट्रक्शन कामं असते त्या ठिकाणी जाऊन लोकांना योजनांची माहिती देऊन माननीय कामगार आयुक्त कवले साहेब, अहमदनगर कामगार आयुक्त साहेब यांना मी जे पॉम्पलेट योजनांचे छापले होते संघटनेच्या माध्यमातून त्याची शहानिशा केली व त्यांनी सांगितलं प्रत्येक ठिकाणी जाऊन प्रत्येक श्रमिक कामगारापर्यंत ह्या योजना पोहोचाव्यात व प्रत्येकाला याची मूलभूत पाया पूर्ण मजबूत करावा, गोरगरिबांपर्यंत जे खरे कामगार आहेत त्यांना या योजनांचा लाभ मिळवून द्यावा.
हम्म. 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 हा. हम्म. हा. हम्म. हा. हा. हम्म. हम्म. हम्म.
अशा पद्धतीने मी त्यांच्या आदेशानुसार काम केलं व माझ्या पारनेर तालुक्यात आतापर्यंत शंभर ते दीडशे लोकांना न्याय मिळवून देण्याचं काम या चार महिन्यामध्ये मी केलं आहे.
खरंच तुमचं काम खूप मोलाचं आणि महत्वपूर्ण आहे की तुम्ही शंभर ते दीडशे कुटुंबांना कामगार साहित्य मिळवून दिलं, पेट्या मिळवून दिल्या. तर हे होते श्रमिक कल्याण कामगार संघटनेचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष तानाजी शिंदे, ज्यांनी कामगारांसंदर्भात कामगारांच्या मूलभूत अशा प्रश्नांवर आणि शासकीय योजनांवर काम केलं आणि ते ते काय ज्या योजना असतात त्या सर्व योजना त्यांनी कामगारापर्यंत पोहोचवल्या. जवळजवळ दीडशे कुटुंबांना, महिला असतील, पुरुष असतील, बांधकामगार असतील, गवंडी असतील, त्यांना त्या घटकांना ह्या योजना त्यांनी योजनांचा लाभ घरोघरी देण्यात ते मागे पुढे पण त्यांनी पाहिलं नाही. अशा रीतीने त्यांनी ते प्रखर असं काम केलं आहे. तर कुठल्याही कामगाराला जर शासकीय कोणती योजना घ्यायची असेल, जवळजवळ पंचवीस ते तीस किती योजना आहे,
अठ्ठावीस योजना आहे.
हा अठ्ठावीस योजना आहे. कोणत्याही कामगाराला असेल, मग महिला कामगार असेल अथवा पुरुष कामगार असेल, जर त्यांना अठ्ठावीस ते तीस योजनांचा जर लाभ घ्यायचा असेल तर त्यांनी श्रमिक कल्याण कामगार संघटनेचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष तानाजी शिंदे यांच्याशी संपर्क करावा. त्यांचा संपर्क नंबर आहे, ते स्वतः सांगतील.
संपर्क कार्यालय पारनेर कोर्टासमोर महादेव मंदिरा शेजारी. संपर्क कार्यालय श्रमिक कल्याण कामगार संघटना महाराष्ट्र अध्यक्ष तानाजी शिंदे अठ्याहत्तर तेवीस सत्याऐंशी झिरो सात एकोणचाळीस या नंबरवर संपर्क करावा व कुठल्याही अडचणी असेल तर संपर्क कार्यालयाशी चर्चा करावी व ऑफिसमध्ये जे आमचं ऑफिस स्टाफ आहे ही सर्व कामगारांना पाहिजे तशी व जे काही योजनांचा लाभ आहे पूर्ण माहिती देतील व त्याच्यातून काही जर अडचणी भासल्या तर आम्ही त्याचा पाठपुरावा कामगार मंत्री साहेब यांच्यापर्यंत पोहोचवल्याशिवाय राहणार नाही व जनतेला न्याय मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही असं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
धन्यवाद.